होतील ते.
ठीक आहे, टाकली.
सगळं पाण्यात टाका.
खाली खाली.
चावला बघा, चावला.
पाण्यात टाका, पाण्यात टाका.
पहिला आपल्याला काय दाखव, पिल्ला आहेत दाखवा, पिल्ला तर बघू दे. पहिला आपल्याला कुर्ली भेटले आणि तिच्या पोट. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक मोरकर तुमचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर रात्रीचे दहा वाजलेत आणि आम्ही आता रात्री पर्यामध्ये खेकडे पकडायला आलो आहे, ते पण खरवते या गावामध्ये. आज आमच्या इकडे नाही पकडत आहे कारण आपल्याला जास्त खेकड्यांची गरज आहे, त्याच्यामुळे आपण खरवते या गावात आलो आहे. तर आता बघूया इकडे आपल्याला किती खेकडे भेटत आहेत आणि आपल्यासोबत तिकडे पुढे सुहास आहे, स्वप्नील आहे आणि प्रवीण काका आहेत. तर खेकडे भेटण्याचे चान्सेस तर आहेत, पण आता पुढे जाऊन बघूया आपल्याला किती भेटतात. आणि आता पाण्यामध्ये उतरलो आपण आणि खेकडे शोधायला पण सुरुवात झाली आहे. पुढे पाणी उंच आहे का रे? बघूया आता पहिला खेकडा कधी भेटतो ते दाखवतो तुम्हाला मी लगेचच. <laughs> पहिला आपल्याला काय दाखव, पिल्ला आहेत दाखवा, पिल्ला तर बघू दे. पहिला आपल्याला कुर्ली भेटले आणि तिच्या पोटामध्ये पिल्ला आहेत बघा, छोटी छोटी. थांबा जरा,
सोडून दे, चल.
सोडून देतो पण जरा दाखवतो ना चार पाच. हे बघा, या प्रकारची पिल्लं आहेत मस्तपैकी.
सोडून दे ना, वरती नाही ना येणार.
अशी पिल्लं घेऊन जायची आणि सोडायची रे टँकमध्ये, नाही येणार वरती. तर आपली भवानी झालेली आहे, पहिली कुर्ली भेटली आपल्याला. पिल्लं सोडली का सर्व? काकांना त्या साईडला अजून एक भेटले कुर्ली, तर जाऊन बघूया आपण त्याची साईज केवढी आहे ती. काय रे, घे तिकडची कुर्ली घे सुहास.
बाकीची
हां, चांगली साईज भेटले, जबरदस्त. अशा भेटला पाहिजे साईज जरा.
थांबा, थांबा.
सुहास लय घाबरतो. ते सुद्धा एक आपल्याला मोठं खापर भेटलंय. हा पकडा, सोडू,
हा सोड. आणि नाही त्याचं.
डेंग काढू नका फक्त. दाखवा, जबरदस्त. मादी आहे, मादी कुर्ली आहे.
हम्म. हम्म.
नाही काय नाही, मी सांगतो ना कुर्ली आहे.
बघितलं.
मस्त दाखवतात, हात दाखवतात.
हम्म. काका ओळखतो.
असं दाखवा, उलट उलट दाखवा.
हम्म.
झालं, बंद केला. चला नंतर दाखवेन तुम्हाला मस्तपैकी. अशा भेटल्या पाहिजे तर मग मजा येते पकडायला मासे. मासे नाही, खेकडे. अजून एक आहे काय, बायंग उठवलं वाटतं. दाखवा नीट दाखवा.
अरे, पण बॅटरी आहे ना रे माझ्या आता.
हां, एक एक डेंगेवाले. हिला कोणतरी पकडलं होतं वाटतं पहिलंच.
हम्म.
आता मला पण शोधावे लागतील, मला एक पण नाही दिसले अजूनपर्यंत. कुछ तो करना पडेगा इधर. याच्यामध्ये एक जबरदस्त कुर्ली काकांनी पकडली आहे, पण तिला बाहेर काढायला भेटत नाही. हातामध्ये आहे काय कुर्ली? हातामध्ये आहे कुर्ली, पण तिला बाहेर काढायला भेटत नाही. <laughs> आता प्रयत्न चालू आहेत, पहिलं साफ करून. चावली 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 चावली, डेंगा आला. दाखव, भेटले ना?
घे
अरे थांब, दाखव दाखव.
अरे घे ना पण काय
<laughs>
हम्म हम्म पाण्यात टाका,
चावला बघा, चावला.
पाण्यात टाका, पाण्यात टाका.
काकाने या साईडला दुसरी कुर्ली भेटली. मोठे आहे काय?
नाही मीडियम आहे.
छोटे आहे. पिल्ला आहे तिच्या पोटात?
नाही
नाही, नर आहे तो.
कुर्ली खाली येते, वरती येते.
छोटीशी भेटली आहे नर.
पिशी बघ ना.
आणि सुहास पिशवी पकडायला घाबरतोय.
चौघ जण असून तुम्ही फायदा नाही करणार.
काय तरी काय सांगायचं.
एक एक साईड पकडली तरी साईड पकडली
ती साईड घे सुहास, ती साईड घे. मित्रांनो केवढी मोठी कुर्ली भेटली बघा, या रोडवरती भेटली आहे. हा हायवे रोड आहे मुंबई गोवा. तर त्या रोडवरती आपल्याला एक खेकडा भेटला मजबूत. मॅडम काय देतात तिकडे ठेवा.
म्हणजे हे
हा
पिशवीत टाकायचं.
या पिशवीत आहेत खेकडे.
हां मग
थांबा, डोल्यावर मारू नका, गरम लागते बॅटरी. मजबूत हा, भारीच भेटली. अजून बघा साईडला आहेत काय. बरोबर इकडे रस्त्यावर पळत होती तेवढ्यात दिसली सुहासला आणि मग गाडी थांबवली आम्ही आणि आम्हाला भेटली मस्तपैकी. चला आता जाऊया. आता चाललोय आम्ही ओणीत. खरवत्यामध्ये काही जास्त भेटल्या नाही, चार पाच पाच सहा भेटल्या ना काहीतरी.
आठ वाजले.
हां तर आठ भेटल्या. चाललो आता खरवत्यामध्ये, बघूया तिकडे. खरवते नाही, ओणीत चाललोय.
हो नाही चालेल.
ओणीत चांगले आहेत का तिकडे बघूया आता.
होय हाय.
काका बोलतात तर घाई आपण जाऊया पटापट. चला इकडे एक खेकडा आहे, बिळामध्ये गेला आतमध्ये. तर काका त्याला काढण्याचा प्रयत्न करतात, बघूया भेटतंय काय. आहे का? लागतोय आता हाताला लागतोय का?
काठी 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 आणशील?
आहे हो समोर माझ्या.
काठी आणशील काय? काठी
खाली जाते, खाली जाते.
हा वेट वेट, काटे आणतो मी. बघा तुम्हाला पण दिसत असेल, दिसत नसेल कदाचित. य य आले
घ्या.
बॅटरी
त्या साईडला जाते. हां घ्या, ये रे बाहेर ये, चल पटकन, टाइमपास नको करू.
ठेवले नाही आपल्या.
दाखव. हां ऐश, हां मस्त भेटले.
जसं
अरे
ह्याच्यात नको टाकू,
टाकतं
का
मेलेली आहे ना ती.
चालेल तर चालेल. दे बॅटरी.
आहे ते आपल्या एक दोन घासाचे.
कुठं आहे?
कुठं आईच्या गेली कुठं?
किधर गायब हो गई?
हां गेली होती काका.
नाही
करतोय की शंभर कुर्ल्या पकडलेले आहेत.
दोन मोठे मोठे.
मारलं नाही वाटतं कोणी.
लहान वाटत होत्या,
हा,
लहान वाटत होत्या,
मस्त आहेत ना.
मोठे मोठे. ते मेलेली काढून टाक कुठे ते.
कुठे मेलेली?
एक ती मारलं ती काका तो ह्याची बघ काय काढलं चिरून
काय तर
काय काय टाकलं होतं ती.
मी
हे बघ.
होतील ते. हा.
ठीक आहे, टाकली.
सगळं.
खाली खाली.